रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मी Sangita Kale, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, ही ना माझ्या नंदेनी मला हरभऱ्याची भाजी आणून दिलेली, अगदी ताजी ताजी गावाकडची भाजी आपली. आणि हे बघा, ते आता धुवून बिवून स्वच्छ घेतलेली आहे मी, अगदी झटकून बिटकून. आणि हे त्याला लागणारं वाटण शेंगदाणे, लसूण आणि हिरव्या मिरच्या. भाजी म्हणजे एकदम झटपट होणारी भाजी आहे. आणि म्हणजे ही भाजी अगदी सगळ्यांनाच खूप आवडते. हरभऱ्याची भाजी म्हणजे एकदा वर्षातून एकदा खायला भेटते, त्याच्यामुळं प्रत्येक जणाला इतकी आवडते हरभऱ्याची भाजी. काही काहींना रोजही असली तरी कंटाळा नाही येत. आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण ती भाजी टाकून घेऊया. मी त्याला पूर्ण ते चोळून घेतलेलं आहे. मी आपण जे वाटण वाटलं आहे आणि मीठ बी हे पूर्ण असं संपूर्ण चोळून घेतलं मी, प्रत्येक याला लागतं भाजीला. आता मी ते टाकून दिलेली आहे बघा, त्याच्यात कढईत मस्तपैकी तेल तापलेलं आहे. आता तिला आपण खालवर करूया. आणि कसं आहे, हरभऱ्याच्या भाजीला थोडासा शिजायला टाईम लागतो आणि त्याच्यामुळं त्याच्यात थोडंसं पाणी वाटायच लागतं आपल्याला. पण हरभऱ्याची भाजी ही खूप छान चवदार लागते एकदम खायला. आणि वर्षातून एकदा खायला भेटते म्हणल्यावर माणसं आवडीने खातात. हे बघा, मी पाच पाच एक मिनटं झाकण बी ठेवलं होतं आणि आता काढलं आहे. त्याच्यात अजूनही पाणी आहे आणि थोडी अजून कच्ची बी भाजी आहे. आपण आता परत एकदा खालवर करून तिच्यावर झाकण ठेवणार आहे एक पाच मिनटं. हे बघा, आता पूर्ण भाजी आपली शिजलेली आहे. आता आपण तिला चेक करून एकदा हलवून घेऊया. आणि मैत्रिणी, तुम्हाला जर माझा हा भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला एक लाईक करा, सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी हे करा. आणि तुम्ही रोज माझे व्हिडिओ बघत जा. मला तशी आशा बी आहे तुम्ही माझे व्हिडिओ रोज बघता आणि अगदी संपूर्ण व्हिडिओ बघत जा. मी अशाच तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओ दाखवीत जाईन चांगल्या चांगल्या. हे बघा, आता आपण ती भाजी काढून घेऊया. भाजी आपली पूर्ण झालेली. आणि तुम्हाला माझा हा भाजीचा व्हिडिओ कसा वाटतो? अगदी सोप्या पद्धतीने भाजी, अगदी झटपट होणारी भाजी आहे. अगदी चार दिवस बी भाजी राहिली आपली ठेवली तरी तिला काही होणार नाही, खराब नाही होणार, काही नाही होणार. अशी ही हरभऱ्याची भाजी. आणि खायला बी खूप छान लागते. आधी त्याची चवच खूप वेगळी लागते. कशी झाली माझी भाजी सांगा. उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.